पाहुणे अकोला सर
कार्य सम्राट आमदार रोहितदादा पवार विनंती करतो.
कुस्ती लावण्यासाठी पाहुणे शेखर दादा शिंदे, महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख आणि प्रशांत दानवे पाटील अध्यक्ष.
प्रवीण दादा घुले पाटलांचा सन्मान. कार्य सम्राट आमदार रोहितदादा पवार
मयूर दगडे मॅट क्रमांक 1 वरती यायचे प्रमाणपत्रावर नाव टाकण्यासाठी.
हे पैलवान प्रवीणदादा घुले पाटील यांचा सन्मान करतील. मॅट नंबर 2 वरची स्वयंसेवक, मॅट नंबर 2 वर जी गर्दी आहे फक्त कोचेस एकच पाहिजे तिथं उभा राहिलेले.
और इस समान कुश्ती में गौरव शिंदे सातारा ये पहलवान विजयी.
गणेश जेवरे ज्येष्ठ पत्रकार उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, पवन डुबल सांगली नीली पट्टी. चलिए पहलवान.
चॅम्पियन पैलवान प्रवीण दादा घुले पाटील यांचा सन्मान व्यासपीठावरती मानाचा फेटा बांधून सन्मानित झालेला.
अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, पवन डुबल सांगली नीली पट्टी.
वरती गर्दी करू नका. अतुलभाऊ दांडे, गर्दी कमी करा तिथली.
महेश पांगारकर जळगावचा पैलवान आणि अहिल्यानगरचा पैलवान संदीप,
पैलवान हरिभाऊ मुरकुटे उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
दोघालाही 2-2 गुणाची कमाई. फायनलची कुस्ती 79 किलो मॅट क्रमांक 1 वरती.
मक सोसायटी शांतीलाल दोदार साहेब या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. विक्रम धांडे संचालक, रमेश धांडे त्यांच्यासोबत अरुणजी धांडे ही मंडळी उपस्थित झालेली स्पर्धेला त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
86 किलोच्या कुस्त्या त्या मॅट क्रमांक 1 वरती होणार आहेत. 86 किलोचे पैलवान तयार राहा.
92 किलो फायनल मॅट विभाग गादी विभाग
शशिकांत दादा पाटील यांचा व्यासपीठावरती माननीय श्री रोहित दादा पवार लोकप्रिय आमदार यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, याची नोंद घ्या.
92 किलो गादी विभाग लातूर विरुद्ध बुलढाणा पैलवान तयार राहा. या कुस्तीनंतर 92 किलो फायनल दोन्ही पैलवान तयार राहायचं.
महाराष्ट्र चॅम्पियन संजयजी थोरात वाळकी त्यांचे सहकारी या स्पर्धेला उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती, याची नोंद घ्या. आपण पुढे यावं सन्मानासाठी.
मान्य श्री
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती. नवनाथ धमाल सर मॅट क्रमांक 1 वरती या.
माननीय श्री अनिलजी तोरडमल हे देखील उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पहिला संदीप रासकर, एक लहान मूर्ती पण महान कीर्ती. संदीप आपण उपस्थित झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. माझी विनंती आहे सर्व स्वयंसेवकांना, वरती गर्दी होऊन देऊ नका, मात्याकडा मॅट आखाड्यावरती.
79 किलो फायनल, Ahilyanagar versus Jalgaon, Sandeep versus Mahesh, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती.
विनंती. विक्रम धांडे संचालक, रमेश धांडे, अरुणजी धांडे उपस्थित झालेले आहेत. आपला पैलवान संजय किसान थोरात दौंड.
2 माती विभाग
या कुस्तीनंतर 86 किलो मॅट
70 किलो
राष्ट्रीय
क्रमांक 1
70 किलो ब्रॉन्ज
पुरस्कार
वरती तयार राहा.
मेडल के लिए 70 किलो ब्रॉन्ज मेडल के लिए
86 किलो
2025 दिलीपराव हाके दौंड,
पहलवान तैयार रहे। दीपक विनोद देवकर नाशिक जिल्हा लाल पट्टी, बाळासाहेब तुकाराम चौरे बीड जिल्हा
अण्णा पाटील
30 सेकंदाची विश्रांती,
निळी पट्टी, ये पहलवान तैयार रहे
उपस्थित झालेले आहेत. त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
6-2 गुणफलक.
ब्रॉन्ज पदक के लिए 70 किलो। आखाडा क्रमांक 2 माटी विभाग, दीपक विनोद देवकर नाशिक जिल्हा लाल, बाळासाहेब तुकाराम चौरे बीड नीली पट्टी।
सामाजिक संघटना अनिलजी तोरडमल साहेब या स्पर्धेला उपस्थित आहे.
86 किलो.
आपण पुढे यावं सन्मानासाठी.
सागर शिंदे मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये यायचंय. इरफान पठाण छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये यायचंय. 86 किलो मॅट क्रमांक 1. प्रथमेश गुरव सांगली लाल कास्टूमध्ये या. गणेश गोरे मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये या. अनिकेत मांडवी कल्याण लाल कास्टूमध्ये या. श्रीकिसन जाधव लातूर निळ्या कास्टूमध्ये या.
हॅलो, माती आखाडा क्रमांक 1 वर 97 किलो वजन गटातील कुस्तीला प्रारंभ होतोय. अविनाश नावकर जालना लालपेठ आणि नागनाथ शिंदे सोलापूर निळेपेठ. लगेच कुस्ती लागणार आहे, चला लवकर.
सचिनजी मांडगे
करण मिसाळ मुंबई उपनगर लालपेठ, भूषण कुंभार नाशिक शहर निळेपेठ,
उपसरपंच रेहेकुरी तालुका उपाध्यक्ष उपस्थित आहे या स्पर्धेसाठी,
भारत होळकर
स्क्रीन जवळ कोणी उभारू नका.
त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
अहिल्यानगर लालपेठ आणि विनायक दिडवा गोंदिया निळेपेठ, राम धायगुडे सातारा लालपेठ आणि स्वप्नील हंगे बुलढाणा निळेपेठ, फिरोज शेख लातूर लालपेठ, जय सुर्वे, पुणे शहर निळेपेठ.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिपॅच बाउट दोन कुस्त्यानंतर रिपॅच बाउट सुरू होणार आहेत. महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिपॅच बाउट सुरू होणार आहेत. सर्व पैलवान.
पैलवान
प्रवीण अपराध, रत्नागिरी लालपेठ आणि राहुल काळे, वर्धा निळेपेठ तयार आहे.
86 किलो. चला पैलवान. सागर शिंदे, मुंबई उपनगर लाल कास्टोमध्ये या. इरफान पठाण, छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टोमध्ये या. वरती 86 किलो.
अजय राजमाने, सोलापूर लालपेठ.
मॅट क्रमांक 2 स्क्रीन.
अक्षय शिंदे, छत्रपती संभाजीनगर निळेपेठ. दत्तात्रय खोत, सांगली लालपेठ आणि अक्षय मासाळ, भंडारा निळेपेठ. 97 किलो वजन गटातील सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे. अविनाश नावकर, जालना, फर्स्ट कॉल.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप अहिल्यानगर.
आणि नागनाथ शिंदे, सोलापूर फर्स्ट कॉल. चला.
पदकाचा संदीप, संदीप, दोन्ही
माझी एक विनंती.
सागर बाबर
पैलवान इकडे या.
मॅट नंबर 1 वरती गर्दी जास्त झालेली आहे.
महेश, महेश आणि संदीप.
कांस्य पदकाचा मानकरी.
तिथले स्वयंसेवक
चालू कुश्ती के पश्चात 70 किलो ब्रॉन्ज मेडल के लिए
सुवर्ण आणि
फायनल 92 किलो.
दीपक विनोद देवकर, नाशिक जिल्हा लाल पट्टी, बाळासाहेब तुकाराम
आपण तिथली गर्दी कमी करावी.
फायनल कुस्ती 92 किलो.
नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
अविनाश नावकर, जालना लालपेठ.
सागर शिंदे, मुंबई उपनगर लाल कास्टूम पहिला पुकार.
फर्स्ट कॉल. नागनाथ शिंदे, सोलापूर.
इरफान पठाण, छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
मंगेशजी शिंदे.
माथ्याकडे दोन फिता नाहीत. माथ्याकडे क्रमांक 1 फिता आणायची व्यवस्था करा.
टीव्ही चालू करा.
रघुआबा काळदाते
86 किलो मॅट क्रमांक 1 वरती कुस्त्या होत आहेत.
समाप्त कुश्ती में पवन डुबल सांगली, ये पहलवान विजयी.
विजयजी गोपनवर ही मंडळी उपस्थित आहेत. राहुलजी.